आज आपण आलेलो आहोत बोरी पारधी केडगाव गण गट या प्रचारानिमित्त चौफुला येथे युवा फळी कार्यकर्त्यांचा उत्साह अतिशय भरभरून आहे. त्यात नव्यानेच भाजपमध्ये आलेले चोर तुषार चोरमले आपल्याशी संधान साधणार आहेत. तुषारदादा, युवकांची भूमिका आणि आत्ता तुम्ही अभिषेकदादांकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो ठेवला आहे, तर तुम्ही तुम त्यांच्याकडून तुमच्या युवकांसाठी व्हिजन काय असणार आहे?
आताच काही दिवसांपूर्वी आम्ही आदरणीय संजूनाना धायगुडे यांच्या मार्फत भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. असंख्य तरुण घेऊन आम्ही प्रवेश पक्षप्रवेश केलेला आहे. त्याचं कारण एकमेव असं आहे, आदरणीय आनंददादा थोरातांचं सामाजिक कार्य या परिसरामध्ये, या पंचक्रोशीमध्ये खूप प्रमाणामध्ये आहे. परंतु दादांनी आतापर्यंत त्या कामांची कधीही जाहिरात केलेली नाही. आता आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्व तरुण सहकारी एकत्र येऊन सर्व ग्रामस्थांना त्यांचं महत्त्व समजावून सांगून आदरणीय अभिषेक दादांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं काम आम्ही सर्व तरुण फळीने हातात घेतलेलं आहे. कारण दादांचं सांगायचं झालं तर असं, चौफुला परिसर हा अतिशय उद्योगधंद्याने औद्योगिकदृष्ट्या एकदम प्रगतशील आहे. त्याच्यामध्ये उद्योगधंद्यासाठी असंख्य बाहेरून लोक उद्योगधंद्यासाठी येतात. त्यांना संरक्षण देण्याचं काम दादांच्या मार्फत खूप केलं जातं. या ठिकाणी दहशतीचं प्रमाण असेल, कोणावर दबाव टाकण्याचं काम असेल.